माढ्याच्या मातीतून पहिला महाराष्ट्र केसरी होण्याचा मान पैलवान शेळके यांनी मिळवला. आमदार अभिजित पाटील. शेळके कुटुंबांच्या पाठीशी कायम उभे राहणार, आमदार पाटील यांची घोषणा. कुस्ती क्षेत्रात अत्यंत महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत सहासष्टावा महाराष्ट्र केसरी होण्याचा बहुमान बेंबळे येथील पैलवान वेताळ शेळके यांनी मिळवला असून माढ्याच्या मातीतून पहिला महाराष्ट्र केसरी होण्याचा बहुमान पैलवान शेळके यांनी मिळवला असल्याचं प्रतिपादन माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांनी केलं आहे. माढा तालुक्यास प्रथमच महाराष्ट्र केसरी होण्याचा बहुमान पैलवान शेळके यांनी मिळवून दिला असून या निमित्ताने मतदारसंघाचे आमदार अभिजित आबा पाटील यांच्या हस्ते पैलवान शेळके यांची मूळ गावी बेंबळे या ठिकाणी जाहीर सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार पाटील बोलत होते. यावेळी बेंबळेवासियांच्या वतीनं पैलवान शेळके यांची गावातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. संघर्षातून वाट काढून आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करणाऱ्या बेंबळे येथील महाराष्ट्र केसरी पैलवान वेताळदादा शेळके व त्यांच्या आईवडिलांचा नागरी सत्कार आमदार अभिजित पाटील यांच्या वतीनं करण्यात आला. याप्रसंगी बोलताना आमदार पाटील म्हणाले, पैलवान वेताळ यांचे आईवडील लोकांच्या शेतात जाऊन काबाड कष्ट करून घर चालवत आहेत. सर्वसामान्य कुटुंबातील पोरग जेव्हा महाराष्ट्र केसरी होतो तेव्हा आईवडिलांचा आनंद गगनात मावत नाही. मागील काही महिन्यांमध्ये आपण टेंभुर्णी ते माढा केसरी कुस्ती मैदानात जाहीर बोललो होतो की याच तांबड्या मातीतून उद्याचा महाराष्ट्र शेतकरी उदयास येईल, तो नक्कीच पैलवान वेताळ शेळके यांच्या नावाने मिळाला आहे. या मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादाने मी आमदार झालो म्हणून विधानसभेत तुमचे प्रश्न मांडू शकलो. तसेच आपण सर्वजण पैलवान वेताळ व कुटुंबियांच्या खंबीरपणे पाठीशी उभं राहू. अजून पुढच्या काळात हिंद केसरीपर्यंत मजल मारून माढ्याच्या मातीतला हिरा जगाबाहेर गाजू असा विश्वास आमदार पाटील यांनी व्यक्त केला आहे. यावेळी मल्ल सम्राट श्री रावसाहेब मगर, भारतआबा शिंदे, सर्जेराव चौरे, गोविंद पवार, वामनभाऊ उबाळे, भरत मेकाले, हेमंत भाऊ सोलंकर, प्रदीप मामा जगदाळे, महाराष्ट्र केसरी पैलवान समाधान घोडके, अतुल भाऊ पाटील, औदुंबर भाऊ देशमुख महाडिक, महेंद्र देवकते, अण्णासाहेब ढाणे, रणवीर सिंग फोंगल, माणिक वाघमोडे, मारुती जाधव, हिंद केसरी पैलवान समाधान पाटील, बापू कोकाटे, गणेश पाटील, गोविंद पवार, विलास तेखे, संदीप काळे, किरण कोरके, शहाजी चव्हाण, राम नाना वाघ, कुमार कोरके, महादेव चव्हाण, राजाभाऊ देवकते, भीमराव भुसनर, दयानंद महाडिक, नानासाहेब रेड्डे, नितीन केचे, शहाजी मुळे, गौतम माळी, वायजी भोसले, ज्योतिराम नागटिळक, दिगंबर फाळके, पोपट काळे व सर्व सामाजिक राजकीय वस्ताद पैलवान मंडळींसह पंचक्रोशीतील अनेक ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती.